जनस्वराज्य पक्षाच्या जत तालुका अध्यक्षपदी बसवराज पाटील एकुंडीकर यांची एकमताने निवड करण्यात आली आहे बसवराज पाटील हे एकुंडी गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच तथा सरपंच परि छद जत तालुका अध्यक्ष म्हणून यशस्वीपणे कार्य केलं आहे त्यांना गावगड्याची सखोल जाण आणि राजकीय तसेच सामाजिक कार्याचा मोठा अनुभव आहे त्यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील जनसामान्यांचा आवाज बुलंद होईल असा विश्वास पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी व्यक्त केला आहे या निवडीच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात जत तालुक्यातील विविध गावातील अनेक नवयुवक आणि अने कार्यकर्त्यांनी जनस्वराज्य पक्षात जाहीर प्रवेश केला आहे नव्यानं पक्षात दाखल झालेल्या कार्यकर्त्यांनी जनतेच्या प्रश्नांसाठी झटण्याचा संकल्प के व्यक्त केला आहे या प्रसंगी बोलताना नूतन तालुका अध्यक्ष बसवराज पाटील म्हणाले संस्कार संकल्प सिद्धी या ब्रीदवाक्यानुसार आम्ही तालुक्यातील शेवटच्या माणसाच्या न्यायासाठी लढा उभारणार आहोत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका आम्ही पूर्ण ताकदीनं लढणार आहोत आणि जनस्वराज्य पक्षाचा झेंडा तालुक्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात फडकवणार आहोत असंही ठाम शब्दात त्यांनी म्हटलं आहे कार्यक्रमाला जिल्ह्यातील पक्षाचे अनेक पदाधिकारी राज सामाजिक क्षेत्रातील मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभावीपणे पार पडले मी जत तालुक्यामध्ये दोन हजार चार पाच सालापासून जवळजवळ वीस एकवीस वर्ष अतिशय जनस्वराज्य संघटना चांगल्या पद्धतीने काम करते मला जवळजवळ तीन वेळा तिथल्या निवडणुका आम्ही लढवल्या आणि थोडीशी विस्कटित ती संघटना पुन्हा चांगल्या पद्धतीने बांधणं लोकांना जो विश्वास हातून दिला आहे त्या विश्वासातून तालुक्यासाठी काही नवं का करायचा प्रयत्न करणं या दृष्टीनं बसवराज पाटलांना आता परत एकदा ही जबाबदारी संघटनेची दिलेली आहे आता त्यांनी सगळ्यांशी चर्चा करून जास्तीत जास्त लोकांना ह्या प्रभावात आण आणि उद्याचं राजकारण कसं करायचं लोकांच्यासाठी काय करायचं विकासात्मक गोष्टीवर कुठल्या भर द्यायचा याच्या अनुषंगाने एक सविस्तर नियोजन येणाऱ्या काळात आम्ही सगळेजण करणार आता काही दिवसामध्ये साहेब तीन चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक येणार आहेत त्या संदर्भात तुमचं काय नियोजन आहे का तुम्ही काय सिटर लावणार किंवा लढवणार असं काय नियोजन आहे का मी तुम्हाला काय म्हणतो विधानसभा आम्ही तिथे लढवली मार्केट कमिटी आम्ही लढवली आहे जिल्हा परिषद तिथली लढवली आहे की बोली वेळेला मला वाटते बसवराज पट्ट्यांना आम्ही उपाध्यक्ष केलं त्यानंतर सुजाताताई आपल्यावर महिला बालकल्याण सभापती जिल्हा परिषद घे राहिले आहे जत तालुक्यात ही परंपरा जन स्वराजाची जुनी आहे लोकांचे प्रेम आहे विश्वास आहे परत एकदा ताकदीनं समोर आणण्यासाठी ज्या ज्या गोष्टी असतात स्थानिक स्वराज्य संस्था असतील आणि काय असतील सगळ्याच गोष्टी होत राहतील म्हणजे आता जे तालुकाध्यक्ष पद बसवराज पाटीलांना निवडला आहे तुम्ही त्यांना तुम्ही जनस्वराज्य पक्ष वाढवण्यासाठी ताकद येणार संघटनात्मक सगळ्या लोकांशी बोलणं आणि त्यातनं संघटना पुढं असं साधारण नियोजन आज जत तालुका जनस्वराज्य शक्तीच्या पक्षाच्या अध्यक्षपदी मला जबाबदारी देऊन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विनय कोरे साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला पात्र राहून मी जत तालुक्यातील सर्वसामान्य घटकापर्यंत जे शासकीय योजना आहेत ते पोचवणे आणि पक्षाचं जे वाढ आहे ते प्रत्येक कानाकोपऱ्यात पोचवून जत तालुक्यातील सर्व गावात पक्षाची शाखा आणि येणाऱ्या सर्व निवडणुका लढवण्यासंदर्भात प्रयत्न करेन आणि त्यांच्या विश्वासाला पात्र राहून जत तालुक्याचा विकासाचा प्रयत्न करेन